भिवू नका, भ्रष्टाचार करा, पैसे खा, टक्केवारी घ्या. विश्वास नाही ना बसत? मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, तुम्ही हा व्हिडिओ पहा.
हर एमपी एमएलए कमीशन ले जी। हम पर साल वाला कहली।
मित्र हो, आपल्या राजकारणामध्ये टक्केवारीला प्रचंड महत्व आहे. टक्केवारीचं राजकारण नाही केलं तर निवडणुकीत मतदारांना वाटायला पैसा कुठून आणणार? बंगले, गाड्या, प्रॉपर्ट्या वाढणार कशा या मंडळींच्या? म्हणजे खरं तर बघा, हे आपण म्हणायची सुद्धा गरज नाही, राजकारणातले नेतेच एकमेकावर टक्केवारी घेतल्याचे म्हणजे कमिशन खाल्ल्याचे आरोप करीत असतात. निवडणुकीमध्ये तर हे चित्र अगदी आपल्याला ठळकपणे बघायला मिळतं. भारतीय जनता पक्ष म्हणजे इतर राजकीय पक्षापेक्षा वेगळा, म्हणजे तसं सांगितलं जातं, वेगळा वगैरे काही नाही हो. भाजपाकडून तसा फक्त आभास निर्माण केला जातो. नाहीतरी काय, या भाजपात आता जे बाहेरून आलेले सगळे भ्रष्ट नेते आरामशीर शांततेनं सुखाची झोप घेतातच ना. म्हणे ना खाऊंगा ना खाने दूंगा. अहो, हा नारा देत तर पंतप्रधान मोदी सत्तेमध्ये आले. किती वेळा त्यांनी या घोषणेचा पुनरुच्चार केला. अहो, त्यांनीच काय, भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाचे नेते सुद्धा हेच नारा देतात ना, पण हा नारा केवळ देण्यापुरता आहे. प्रत्यक्षात भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षामध्ये पैशाचा कसा खेळ सुरू असतो हे एकदा नव्हे अनेकदा पाहिलं आहे मित्रांनो. आपण आपण व्हिडिओ देखील पाहिलेले आहेत. पण या सगळ्यांना मिळते काय? Clean chit. अहो, किती खायचंय तेवढं खावं, तुम्हाला क्लीन चिट द्यायला आम्ही आहोत ना, असं सगळं चित्र आपल्याला दिसलं. मग कुठे गेला हो तो नारा, न खाऊंगा ना खाने दूंगा? हा नारा आता बदललाय मित्रांनो. तुम भी खाओ हमें भी खाना दो, अशी या घोषणेमध्ये बदल झालेला आहे. मोदी मंत्रिमंडळामधील एका केंद्रीय मंत्र्यानं टक्केवारी म्हणजे कमिशन घेण्याचा सल्ला आपल्या आमदारांना देऊन टाकलेला आहे. हे केंद्रीय मंत्री म्हणजे जितन राम मांझी. अहो, चार पाच दिवसापूर्वी नाही का यांनी मोठं विधान केलं होतं, निवडणुकीत पराभूत होत असलेल्या उमेदवाराला आपण जिल्हाधिकाऱ्यांना सांगून कसं विजयी घोषित करायला लावलं होतं, त्याची कबुली त्यांनी अगदी जाहीरपणे दिली होती ना हो. आता तर त्यांनी बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या आमदारांशी संवाद साधताना थेट कमिशन खाण्याचा सल्ला दिलेला आहे, टक्केवारी घेण्याचा सल्ला दिलाय. या कार्यक्रमामध्ये या मांझी यांचे पुत्र आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष सुमन तेही उपस्थित होते. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाला पक्ष मजबूत करण्यासाठी सांगताना म्हटलं, प्रत्येक खासदार आमदार कमिशन घेतात, कमिशन कमी मिळालं तरी चालेल, कोणी दहा टक्के देत असेल तर, नसेल देत कोणी तर पाच टक्के घ्या, पाच टक्क्यावर काम चालवून घ्या, केवळ मनाची तयारी हवी असा एक आदेशवादा सल्ला मांझी यांनी दिला. मांझी यांनी आपल्या मुलाला पक्ष मजबूत करण्यासाठी या कमिशनच्या पैशाचा वापर करावा असं सुद्धा सांगितलं. आपण स्वतः खासदार फंडाच्या कमिशनमधून पक्षाची मदत करू असं देखील ते म्हणाले.
मोदी सरकारमधील केंद्रीय मंत्री सरळ सरळ सांगताहेत, भिवू नका, भ्रष्टाचार करा, पैसे खा, टक्केवारी घ्या. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणाऱ्या मोदींच्या मंत्रिमंडळातील एक केंद्रीय मंत्री हे सांगतो मित्रांनो, विश्वास नाही ना बसत? मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटेल, तुम्ही हा व्हिडिओ पहा.
हर एमपी एमएलए कमीशन ले आई जी। हम पर साल वाला कहली कि पांच लाख पांच करोड़ मिला हो ना भाई, अगर दस पैसा मिले है तो चालीस पैसा ने चालीस लाख हो जीतो। सब पार्टी के हम दे दिली कि ले एकरा में गाड़ी खरीद को कर फलना कर, ई न करे खातिर इनकर दोष है। और उसी यहू साल अगर चाहबा तो हमरा पैसा का जरूरत नहीं है, हम वो इनो साल देबो तो चालीस चालीस अस्सी लाख हो जीतो। अस्सी लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी। तहसीला तो कम से कम तहसील बाबा ना पाँच दस परसेंट पर जाए तो पाँचे परसेंट पर आवा, तो पाँचे परसेंट पर लेकर के करा। ए भैया तुहनी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमारे बतिया के दूसर बोले बात कर रहे थी। तो कहे का मतलब हमारा पास ताकत है।
हम्म आता काय म्हणाल मित्रांनो तुम्ही? बोलण्यासारखं सुद्धा काही उरलेलं नाही असं वाटतं का मित्रांनो तुम्हाला? खायचे आणि दाखवायचे दात कसे वेगवेगळे असतात हे आता तरी पटलं असेल मित्रांनो तुम्हाला. पण तरीही तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.